बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव शिवारात वन्य प्राणी रोही व हरणांचा धुमाकूळ, शेतकरी बांधव त्रस्त, वन विभाग व शासनाने दखल घ्यावी ही त्यांची मागणी.
आता मी
मेहकर तालुक्यातील डोणगाव शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रोही व हरणांचे कळप समूहाने चरत असून शेतात येऊन पिकांचे नुकसान करत आहेत. शेतकऱ्यांनी घटनास्थळी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राशी संवाद साधत हे वन्य प्राणी कसे शेतकऱ्यांच्या शेतमालाची नुकसान करीत आहेत हे प्रत्यक्ष दाखविले. त्यांच्या सांगण्यानुसार मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने अगोदरच शेतकरी आत्महत्या करीत आहे व त्यांची आर्थिक परिस्थितीही बिकाटीची झालेली असतानाच अशातच या वन्य प्राण्यांचा त्रास अधिक वाढत आहे. त्यामुळे वन विभाग व प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या वन्य प्राण्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणीही त्यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य या चॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र लाईव्ह. आज रोजी वन्य प्राणी रुई या जातीच्या जनावरांनी सदर शेतकरी यांच्या शेतातील उभे असलेले पीक हरभरा, गहू, तूर यांची या अतोनात नुकसान करत आहेत. तेव्हा शासन प्रशासन काय करत आहे याकडे शासनाने लक्ष द्यावे. तर सदर शेतकऱ्यांच्या शेतात होत असलेल्या नुकसानी संदर्भात आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतकऱ्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या.
आम्ही डोणगाववासी सर्व शेतकरी नैसर्गिक आणि सरकारच्या आडेलतट्टू धोरणामुळे पहिलेच मेटाकुटीस आलेलं आहे. पहिले सोयाबीनचं नुकसान झालेले आहे पावसामुळे, कमी पाऊस झाला त्याच्यामुळं, आणि आता नवीन एक संकट उभं राहिलेलं आहे ते रोहीचं. रोही हे सगळं सर्वत्रच दिसत आहे. तुरीचं नुकसान, हरभऱ्याचं नुकसान सगळं हे करत आहेत. तरी शासनानं याकडे लक्ष द्यावं, वनरक्षक विभागाने याकडे लक्ष द्यावं असं आम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात याची विनंती करावी आणि याचा कुठेतरी बंदोबस्त करण्यात यावा अशी आमची विनंती आहे शेतकऱ्यामार्फत.
डोणगाव येथील माजी सरपंच माननीय संजय भाऊ पाटील आखाडे यांची.
नमस्कार, मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून शासनाला हीच विनंती करतो की जे कास्तकारी रोही प्राण्यांना वानरे या प्राण्यांना पहिलेच तुरीचे नुकसान झालेले आहे. एकरी एक पोतं दीड पोतं तुरी होत आहे, तरी त्यातल्या त्यात एक आगाऊ संकट उडवलं गेलं आहे रोही या प्राण्याचं. 30-30 40-40च्या झुंडीनं येऊन शेताच्या शेतं फस्त करायला लागले. तरी शासनाने याच्याकडं वन विभागाकडे लक्ष देऊन थोडं कास्तकाराला सहकार्य करण्याची हे करावी.
Happy birthday, happy birthday, and Tonight. Happy birthday to you.